पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव शिगेला पोहोचलाय. भारतीय हवाई दल, लष्कर आणि नौदलाच्या युद्धाभ्यासामुळे पाकिस्तानी लष्कर आणि सरकारची झोप उडाली. भारताच्या लष्करी तयारीला घाबरलेला पाकिस्तान विविध देशांकडे मदतीची याचना करतोय. भारताने हल्ला करू नये असं समजावून सांगण्याचं आवाहन पाकिस्तान भारताच्या मित्र राष्ट्रांकडे करतंय. तुर्कस्तान, इराण आणि अमेरिकेनंतर पाकिस्तानने रशियाकडे सुद्धा मदत मागितली. अमेरिकेने पाकिस्तानला आधीच झिडकारलंय आणि इतर देशांनी नेमकं काय केलंय, इतर देशांचा स्टँड काय हे या व्हिडिओमधून सांगणार आहे आणि भारताला कुठल्या देशांनी मदतीचा हात पुढे केलाय हेही सांगणार आहे. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. रशियातल्या पाकिस्तानी राजदूत खालिद जमाली यांनी पुतीन सरकारकडे मदतीचं आवाहन केलंय. जमाली म्हणाले की रशिया हा भारताचा धोरणात्मक भागीदार आहे आणि पाकिस्तानचा मित्रही आहे. अशा परिस्थितीत रशियाने तणाव कमी करण्यासाठी मध्यस्थी करावी. 1966च्या ताशकंद करारात रशियाने अशीच मदत केली होती. त्यानंतर तत्कालीन सोव्हिएत युनियनने लष्करी संघर्ष संपवण्यासाठी मदत केलेली, अशी आठवण जमाली यांनी रशियाला करून दिली. पण रशियाकडून पाकिस्तानला कुठलीही मदत मिळणार नसल्याचं स्पष्ट झालंय. भारताच्या जवळ असलेल्या इराणकडूनही पाकिस्तानला मदतीची अपेक्षा आहे. इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास अरकची इस्लामाबादला पोहोचले, तिथून ते नवी दिल्लीलाही भेट देणार आहेत. अशा स्थितीत पाकिस्तानने त्यांच्याकडेही भारताला समजावून सांगण्याचं आवाहन केलंय. एकीकडे पाकिस्तान शांततेचं आवाहन करते आणि दुसरीकडे जगभरातल्या शक्तिशाली देशांकडे मदतही मागताय. दारुगोळा आणि शस्त्रास्त्रांचा तुटवडा लक्षात घेता पाकिस्तान तुर्कस्तान सारख्या देशांकडूनही लष्करी मदत घेत आहे. तुर्कस्तानी युद्धनौका कराचीत पोहोचली सुद्धा आहे असंही सांगितलं जात आहे. एकीकडे पाकिस्तानमध्ये ही स्थिती असताना दुसरीकडे भारतासाठी मात्र जपानने मदतीचा हात पुढे केलाय. पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान मधला तणाव शिगेला पोहोचलाय. दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने अनेक धोरणात्मक पावलं उचलली आहेत. तसंच भारतीय लष्कराने युद्धाभ्यास सुरू केल्यामुळे पाकिस्तानची घाबरगुंडी उडाल्याचं म्हटलं जातंय. विशेष म्हणजे अमेरिका आणि रशियासह अनेक देशांनी भारताला पाठिंबा जाहीर केलाय. अशातच आता जपान सुद्धा भारताच्या बाजूने आला आहे, ही माहिती नुकतीच समोर आली आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि जपानचे संरक्षण मंत्री नाकातानी यांच्यात आज एक मोठी बैठक झाली. या बैठकीत पहलगाम दहशतवादी हल्ला, भारत आणि पाकिस्तान मधला वाढता तणाव, दक्षिण चीन समुद्रात चीनच्या वाढत्या लष्करी हालचालींबाबत चर्चा झाली. याशिवाय दोन्ही देशांनी प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिस्थिती आणि द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी वाढवण्यावरही भर दिलाय असं म्हटलं गेलंय. महत्वाचं म्हणजे गेल्या 6 महिन्यात दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांमध्ये ही दुसरी महत्वाची बैठक आहे. पहलगाम हल्ल्यानंतर ही बैठक झाली आहे म्हणून तिला वेगळं आणि मोठं महत्व आहे. भारत जपान संरक्षण मंत्री यांच्या बैठकीत राजनाथ सिंग असं म्हणाले की पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतासोबत मजबूत एकता दाखवल्याबद्दल मी जपान सरकारचा आभार मानू इच्छितो. बैठकीनंतर राजनाथ सिंग यांनी एक्सवर पोस्ट केली. आपल्या पोस्टमध्ये ते म्हणतात, नवी दिल्लीत जपानचे संरक्षण मंत्री जनरल नाकातानी सॅन यांना भेटून आनंद झाला. भारत आणि जपानमध्ये एक विशेष धोरणात्मक आणि जागतिक भागीदारी आहे. बैठकीदरम्यान आम्ही संरक्षण सहकार्य आणि प्रादेशिक सुरक्षेवर चर्चा केली. दोन्ही बाजूंनी सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध केला आणि सीमा पार धोक्याचा सामना करण्यासाठी सहकार्य आणि प्रयत्न वाढवण्याच्या गरजेवर भर दिला. जपान नंतर रशियाकडूनही भारताला पाठिंबा जाहीर झालाय. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. नरेंद्र मोदींना पहलगाम नंतर फोन करणारे रशियाचे पुतीन हे 18वे जागतिक नेते असल्याचं सांगितलं जात आहे. भारतातल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे कोणी सामील असतील त्यांना कठोर शिक्षा मिळावी असं मत पुतीन यांनी व्यक्त केलंय. दहशतवाद तसंच इतर अनेक गोष्टींवर भारत आणि रशिया एकत्र मिळून काम करतील असा विश्वासही पुतीन यांनी व्यक्त केलाय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाच्या 80व्या स्थापना दिनानिमित्त पुतीन यांना शुभेच्छा दिल्या असे सांगितलं जात आहे. दोनच दिवसांपूर्वी पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी रशियाकडे मदतीची याचना केली होती. भारताने घेतलेल्या आक्रमक भूमिकेविरोधात पाकिस्तानला पाठिंबा द्यावा अशी मागणी पुतीन यांच्याकडे पाकिस्तानकडून केली गेली होती. पण रशियाने पाकिस्तानच्या मागणीला कोणतीही भीक घातली नाही. त्या उलट रशियाने भारताच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा दिलाय. म्हणूनच रशियाच्या या कृतीला आणखीनच महत्व प्राप्त होत आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकची निरनिराळ्या बाजूने कोंडी करणारे निर्णय घ्यायला सुरुवात केली. त्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी सत्ताधाऱ्यांनी तातडीने संसदेचं विशेष अधिवेशन बोलावलं. पाकिस्तानी नेतृत्वाने जगभरात पदर पसरायला सुरुवात केली. अमेरिका, तुर्कस्तान, रशियासह इस्लामी देशांच्या संघटनेला पाकिस्तानने साकडं घातलं. तसंच संयुक्त राष्ट्राकडे सवयीनुसार जात भारताला रोखा असं आवाहनही पाकिस्तानकडून केलं गेलंय. त्याला उत्तर म्हणून म्हणा किंवा मग बाकी काही देशांनी आपली जी भूमिका आहे ती स्पष्ट केली आहे. त्याच्यामध्ये जसं मी म्हटलं तसं जपान आहे, रशिया आहे आणि अमेरिका सुद्धा आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर या महत्वाच्या देशांचा पाठिंबा भारताला असणार आहे आणि जी काही गरज लागेल ती गरज पूर्ण करण्यासाठी हे देश भारताबरोबर असणार आहेत असं सध्या तरी स्पष्ट दिसतंय. आणि म्हणूनच पाकिस्तानसाठी ही मोठी अलार्मिंग बेल आहे असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे पाकिस्तानने या हल्ल्यानंतर ज्या तिरमिरीत येऊन आम्हाला युद्ध हवंय की आम्ही युद्ध करू किंवा आम्ही युद्धासारख्या कारवाया करू असं म्हटलं होतं, तो देश, तो पाकिस्तान आता हे सगळं चित्र पाहिल्यानंतर थोडं नरमणार का, हे पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. पाकिस्तान खरंच नरमेल असं तुम्हाला वाटतं का? पाकिस्तान युद्धासारख्या कारवाई करणार नाही असं तुम्हाला वाटतं का? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि या सगळ्या देशांनी भारताला पाठिंबा दिलाय त्याबद्दलची सुद्धा तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.